नमस्कार मंडळींनो, मी रेखा बघा ब्लॉग चालू केलेला आहे. ते या सर्वांनी ह्यांना समोसा आणला आहे खायला, पीठ आणले बघा, डाळ आणले, पोळ्याची तयारी करायची आहे. व्हायचं हळूहळू काम करते.
तुझ्यासाठी आणले मम्मी.
त्याला नाही आणलं, मला आणलंय. चला चला समोसा खा का बघा. आता काम पाणी बिणी झाले सगळं, कपडे चालले धुवायची.
बुड्डी के.
तिला म्हणलं पहिला समोसा खा. तर चला.
ते मला कशी बोलते या? बोलते की खेकड्यावाली लागते.
चाललंय भात लावायचं, डाळ लावली आहे. डाळीत पाणी बघ पिले. आणि एक धुती कपडे. मोटर लावली, पाणी येत होतं तर खायला बसली, मग मोटर लावायला लागली आहे ना ग.
बोल बोलली.
खाऊन घ्यायचं पहिलं, मग कामं करायची. तर माझी तयारी चालू आहे, आमटीची तयारी करते, पटापटा बनवून घेते. वेडी झाली राधा ऐकून बासरी, वेडी झाली राधा ऐकून बासरी. आता चिवची चालली होती भांडी, तर मी डाळ आणि भात शिजाय टाकलाय. मी नाही टाकला, चिवनं टाकला. आता फोडणी देते आमटीला, आमटी बनवून घेते पटकन. झाली आता शिजून. मिक्सर काय बंद झालं आहे, ते मागून आणले बाजूलीकडून, ते यामध्ये पिसून घेते आता मी फटाफट. सर्रे कसा माय गो तगा न कसा मारतो जाण माझं. दात लागला, दात चावला बघ कसा, बघा जा करत. बघ दात मारला का त्याने पायावर. होतं पटापटा घेतले वाटून, त्यांना बी पाहिजे म्हणून एवढंच राहिलं, घेते चटकीने करून. दीदीनं आमटी बनवली आहे, डाळ चिंगर बोलली तर डाळ चिंगारली नाही, अशीच दिली आहे. तर या सर्वांनी जेवायला आता लई जोरात भुका लागली ती. निवदाचं काढून ठेवले आम्ही, जेवतोय. या सर्वांनी जेवायला. कचरा भरून घे सगळा. ते जेवण झाले, जरा आता आडवी पडतो, नंतर उठल्यावर पोळ्या करील. तर पिक्चर लावलाय बघा, नवीन आलाय.
यहाँ कैसा मुँह करो.
क्षणातच सार घडलं, जीव होळीचा होळीचा.
जीव झाला घाबरा होळीचा होळीचा,
थाट लागो कोणा माझ्या.
चोळीचा.
एक मोदक तोडा येईना त्याला.
खेळताना रंगबाई होळीचा, होळीचा. खेळताना रंगबाई होळीचा, होळीचा. थाट चोळीचा.
काय? वेणी घातली बघा, सागर वेणी.
मी घातली.
दर दिसती का सागर तू?
छान छान वाटते ना विनी?
बेटा, चार पांच दुकानें और देख लेती तो.
फ्रेशनेस के बारे में नर्वस? Choose Delicious app. Delicious चुनता है फिश जो उसी
या. शिरू मोदक खातोय.
शिरा.
हे शिरवळ.
शिरू.
My शादी look really brings out my complexion, है ना?
Busy
वो सब छोड़, what about the morning after?
Hi guys, so blueberry sin or raspberry romance for the Sameer?
Mummy पोळ्या बनवते.
पोळ्या झाल्या बनवून. आता एक पोळ्याची एकच गोळा राहिलेला, पुरण संपलं, मग त्यात साखर टाकून बनवले. दिदी पोळ्या बसती, निवत करून दिली ती. म्हणलं आता एवढं राहिलं काय करायचं, चपाती कोण खाणार नाही, म्हणून मग आयडिया केली ही. जुनी लोक अशी करायची, आमची आजी अशी करायची, खायला घालायची चाय संग आम्हाला लहानपणी.
चायसोबत.
मी लहानपणीच्या आठवणी आहे का नाही आजीच्या? कमेंटमध्ये सांगा कोणी कोण कोणाकोणाच्या घरामध्ये अशा चपात्या खायची, साखरेची चपाती. बघा, चिवना चाय बनवलाय, अशी महाराणी आणि पिती बघा. गाणी लावलेत काळबाईचे, आम्ही ऐकतोय. पोळ्या झाल्या बनवून बसलोय आता. बघा आता आता होळी जाळली ना की मग जाऊ निवद वगैरे दावून येऊ तिकडे. तर ह्यात ही बी मग गाडी बी पुजायला लागेल. तर बसलोय. म्हणलं आता साडी घालीन म्हणलं तर पाय एवढा दुखायला लागला ना की घालूच वाटत नाही, पोट बी दुखतंय. कसा अवतार झाला माझा, कोण म्हणेल का मी सोडमध्ये मी गेलेली म्हणून. असा अवतार झाला, एवढी आजारी पडली मी महिन्याभरात.
नजर लागली.
लागू दे, लागायची लागत, मी काय अप्सर आहे नजर लागायला. तर चला या सर्वांनी चहा प्यायला. ती गेली रगडा आणायला खायला. तर बघा साखरेची चपाती चिव खाती. शिरूल दिली ना?
तरी खाल्लीच नाही.
नाही खाल्ली, गोड असेल ना मग.
आता साडी आता घातली आहे, साधीच घातली आहे, तर जरा बरं वाटते. दुपारी लय पोटात दुखत होतं माझ्या. तर आता तयार होते. पोरींना सगळं वर सामान नेलं आहे, आपलं आहे तेच लावते पावडर वगैरे, पटापटा उरकून घेते. अरे पावडर बिवडर द्या ना ग खाली दिदो, उरका लवकर. तयार झाली मी. चला बघा आता चाललोय आम्ही पूजा करायला. तर बघा या दोघींचं ना चिडचिडपणाच असते, सारखी भांडत असते ती. कुत्री म्हणजे का दात काय धावतीस?
दात दाखवलं मी.
मग होट तरी का धावती?
कसली हो बोलतो.
सारखी कुचक्यागत करत असते.
अगं मम्मी, तुम्ही बोलता नाही, मनाला नाही लागत वाटतं बोल.
कुणाच्या मनाला? तुझ्याकडे आहे का मन?
काय?
आहे का तुला दुसऱ्याचं मन कळतं का?
काय बी बोल, काय बी बोलायचं
दुसऱ्याचं मन कळतं का तुला मनाला लागायला?
सारखं जे आहे ते बोलून दाखवायचं.
भरून घे, ताक झाक दे जाव. तू घे आणि चल, तू घे चल.
घे की हातात.
ए द्या, जाते मी. दीदी काय येत नाही, आम्हीच जातोय. हे मी चला जाऊया आता, पूजा करूया आपण तिथं. दिदू तर आमटी बिमटी गरम करून ठेव बाळा. काय त्रास होतोय?
लांब थांब होळीपासनं.
बघा घामाने बघा कशी झाली, लय वाफ लागत होत्या पुढे जायला बी. ह्यांनाच पाठवलं. मला तर बघा कसलं गरम झाला,
मी तर घामाघूम नाही झाली डायरेक्ट.
एवढी उब लागत होती तिथं. आणि चप्पल घालून फिरते एवढी.
हा भात तोच काय बोलतो ते लाग काटूच.
काय का?
मी कपडे बदलली.
कशाला?
तो घागरा कसा बोलतो
4 तास घातली
खाता आम्ही.
नटस्तावर.
सण संपला.
सण संपला.
आता खायचा सण आलाय.
कलर नाही आणला आपल्याला?
कशाला?
होळी नाही खेळायची संध्याकाळी 12 वाजता?
अरे पिल्यावर मग काय होईल?
जा ना कलर आणा ना एक गुलाबी कलर तरी.
लाला
अरे उद्या सकाळी आणायचा.
नाही आता संध्याकाळी
मी नाही खेळणार, मला नाही आवडत.
मला नाही आवडत.
हा देवांवर टाकायचा असतो 12च्या नंतर ना कुत्रे.
आणि
पहिलं सगळं दिवस खेळायचं.
मग तुला कोण टाक म्हणले?
मम्मी मी दे, मला वाटलं तुम्हाला खेळा.
या सर्वांनी जेवायला बघा,
सितारा,
पोळ्याचं जेवण आहे. सर्वांना
Happy Holi.
अपनी बेटी का किसी अमीर लड़के से शादी करवाना है
हॅपी होली.
हॅपी होळी.
तो आपकी बेटी खुश नहीं रहेगी। जब आप सितारा के गोल और एम्बिशन समझ पाएंगे तभी वो।
जया हॅपी होळी.
चिरू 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 जायला.
हॅपी होळी.
ये.
तुझ्याकडे नाही यायचं दादा.
काय आलं? काय आलं तुला?
चल ना, आपल्या चौघांचा फोटो काढायचा.
काय आलं?
त्याला बसू दे तिकडे, चला ये ना. बघा, आता ह्यांनी आम्हाला कलर लावला. आमची होळी झाली.
झोप इथं.
आता आता झोपतो. गुड नाईट सर्वांना.
मार काय मग झोप.
तर बघा कलर कसा आला.
Happy Holi.
झोप.
तर सर्वांना माझ्या परिवारातर्फे हॅपी होळी.
अरे अजून लावते.
तर बघा.
काय दात लाग.